नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण ज्या एक्झामची तयारी करताय किंवा ज्या एक्झामची वाट पाहताय, जे की AMVI exam आहे, त्याच्याबद्दलची आज संपूर्ण माहिती घेऊन आलेलो आहे. आणि एक आनंदाची गोष्ट आहे की ही एक्झाम येण्याचे चान्सेस खूप वाढलेले आहे. याबद्दल मी सविस्तर सांगतो. या व्हिडिओच्या नंतर तुम्हाला कुठलाही व्हिडिओ बघण्याची गरज नाही आहे. सर्वच सर्व सविस्तर, त्यामध्ये तुम्हाला कुठली हाईट लागते, कुठलं तुमची डिग्री पाहिजे, त्यानंतर तुम्ही लायसन लागत असते, लायसन कोणतं पाहिजे किंवा काही आणखी सर्टिफिकेट वगैरे लागते का, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये डिटेल घेऊन जाणार आहे आपण. तर शेवटपर्यंत बनून राहा, कुठलाच व्हिडिओ तुम्हाला पाहायची गरज पडणार नाही. यामध्ये अभ्यासक्रमासोबत सोबत प्रीचा, मेन्सचा डिटेल अभ्यासक्रम मी घेऊन आलो आहे. सर्व इन डेप्थमध्ये, थोडा लॉंग होऊ शकतो कारण की एकाच व्हिडिओमध्ये सर्व कव्हर करायचं आहे, 10 व्हिडिओ बघायची गरज नाही आहे. ओके, तर सुरुवातीला आपण एक्झामची तारीख केव्हा आहे आणि एक्झाम केव्हा येणार आहे ते सविस्तर समजून सांगणार आहे. थोडं पेशन्स ठेवा, सर्व गोष्टी तुम्हाला क्लिअरिटीने येऊन जाईल. व्हिडिओ लास्टपर्यंत बरेच जण बघत नाही आणि मग मला विचारतात का परत, तर व्यवस्थित समजून घ्या काय आहे. तर सुरुवातीला ही जी एक्झाम आहे महाराष्ट्र गट क सेवा 2025ची, हे आयोगाने दिलेलं आपल्याला सर्व सर्व जाहिरातीचं स्ट्रक्चर आहे. तर यामध्ये बघा एकूण 7 नंबरला आपल्याला इथं सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक दिसून आलं. सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, याला आपण AMVI म्हणतो. तर AMVI ची जी एक्झाम आहे ही सप्टेंबर 2025 मध्ये जाहिरात येणार आहे आणि परीक्षेची दिनांक आहे 30 नोव्हेंबर 2025, म्हणजे या वर्षीच्या शेवटी नोव्हेंबर महिन्यामध्ये, लास्टच्या नोव्हेंबर महिन्यामध्ये 30 नोव्हेंबरला आपली परीक्षा होणार आहे. परीक्षेचा अंदाजित निकाल जो आहे तो मार्चमध्ये लागेल, मार्च 2026ला, आणि नंतर मार्च नंतर 2 महिन्यानंतर म्हणजे तिथून पण आपल्याला चांगला अभ्यास करायला वेळ मिळतो मेन्सचा. ओके, मेन्सचा पण वेळ मिळून जातो. तर प्री आणि मेन्स, आणि प्रीचा सिलेबस काय टोटली सर्व सांगणार आहे. परीक्षेची दिनांक मी सांगितली 30 नोव्हेंबर, लक्षात ठेवायची आहे, 30 नोव्हेंबर 2025 मध्ये ही एक्झाम आपली होणार आहे. आता बघा एक थोडीशी इन्फॉर्मेशन जी इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. आता जागा किती येणार आहे, तर बरेच जण मला विचारत आहे सर जागा किती येणार आहे, काय येणार आहे, तर सर्व सांगतो. तर आम्ही एक कॅम्पेन चालवत आहे, कारण की जे आपल्या समोर एक माहिती आलेली आहे की 68 ते 69 व्हॅकन्सी या निघणार आहे, ते दाखवून पण देतो मी तुम्हाला. बघा, ह्या माहितीचा अधिकाराअंतर्गत टाकला होता 10 फेब्रुवारी 2025ला एक माहितीचा अधिकार आपण टाकला होता, त्यामध्ये त्यांनी काही माहिती दिली. तर हे आपल्याला मुलांनी, स्टुडंटनी पाठवलं आहे. यामध्ये अधिकारी ऑफिशियल यांचं पण स्वागत आहे, यांनी आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवली. तर यांची टेलिग्राम चॅनलवर आपण घेतलेला आहे. तर यामध्ये यांनी बघा काय सांगितलं आहे की जे जागा रिक्त आहे त्या जागा रिक्तेमध्ये त्यांनी कार्यरत अधिकारी आणि रिक्तपदे दिलेली आहे. यामध्ये रिक्त जागांची व्हॅकन्सी इथं दिलेली आहे. हे 10 फेब्रुवारीला आलेला लेटेस्ट डेटानुसार त्यांनी दिला आहे. तर यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये किती किती जागा आहे हे सांगितलं आहे. तर जेवढी माहिती आपण कलेक्ट केली त्यानुसार असं लक्षात येत आहे की 68 ते 70 व्हॅकन्सी या रिक्त आहे AMVIच्या, म्हणजे ह्या भरल्या जाणार आहे, कारण की 2020 पासून 2025 पर्यंत जाहिरात आलेली नाही आहे. आणि प्रॉब्लेम काय, प्रमोशन. बऱ्याच विद्यार्थ्यां म्हणजे बऱ्याच जे अधिकारी होते आधीचे, त्यांचे प्रमोशन रखडलेले आहे. मागच्या वेळेस प्रमोशनाचा काही मुद्दा आला होता, पण ते प्रमोशन झाले नाही काही कारणास्तव. त्याच्यामुळे प्रमोशन जर झाले तर ह्या वॅकन्सी 200 प्लस ते 200-300 प्लस पर्यंत जाऊ शकतात. ओके, आणि काही अधिकारी पण असतात आपल्या कॉन्टॅक्टमध्ये, त्यांच्या थ्रू माहिती आलेली आहे. तर आपण काय केलेलं आहे, एक कॅम्पेन रन करायचं ठरवलेलं आहे. त्यामध्ये आपण काही ट्विटर वॉर म्हणू शकतो किंवा कारण की 5 वर्ष झाले जाहिरात आलेली नाहीये, खूप मोठी आहे आणि जागा खूप जास्त येण्याचे चान्सेस आहे. इथे तर वॅकन्सी तर शिल्लकच आहे, तर त्यांना जागा तर काढावीच लागणार आहे. ओके, पण आपल्याला मोठी जाहिरात पाहिजे म्हणून आपण एक सीएमओ नंतर सीएमओला म्हणा किंवा आपल्या जे परिवहन विभागाचे अधिकारी आहे यांना आपण मेल वगैरे करणार आहे. त्यासाठी आपण काय करताय, बरेच विद्यार्थी आपल्यासोबत जुळलेले आहे, कारण की आपल्याला जास्त वॅकन्सी पाहिजे. तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली आहे. त्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकला तुम्हाला जॉईन करायचं आहे. तिथे बरेच सर्व विद्यार्थी जॉईन झालेले आहे आणि हे मी करत आहे, माझ्यासोबत काही विद्यार्थी आहे आणि बरेच कम्युनिटी बनलेले आहे आपल्या, तर त्यांच्या अंतर्गत आपण हे सर्व सर्व करायचं ठरवलेलं आहे. तर जे सर्वजण आपण एकजुटीनं जर कार्य केलं तर ह्या जागा आणखी वाढतील आणि यामध्ये प्रमोशन होईल आणि आपल्याला मोठी एक जाहिरात पाहायला मिळेल. कारण की जाहिरात सप्टेंबरमध्ये येणार आहे, आता फेब्रुवारी महिना चालू आहे, तर तोपर्यंत आपल्याकडे वेळ आहे की आपण याच्यामध्ये आणखी ॲडिशन करू शकतो. जर प्रमोशन लवकर झालं तर त्याच्यामध्ये आणखी वॅकन्सी मिळू शकतात आपल्याला. तर सर्व गोष्टीचा विचार करून आपल्याला हे कॅम्पेन रन करायचं आहे. तर त्यामध्ये काय मेल करायचं आहे, काय करायचं आहे ते सविस्तर मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकतो. तर ह्या येणाऱ्या मंडेला म्हणजे सोमवारला आपण हे करण्याचं ठरवलेलं आहे. तर जवळपास सर्वांनी जर सपोर्ट केला तर ह्या गोष्टी होऊ शकतात. बघा, याच्यामध्ये काही मागच्या वेळेस मी ARTO साठी केलं होतं, आम्ही मॅटमध्ये पण गेलो होतो, कोर्टामध्ये पण गेलो होतो, MPSCच्या ऑफिसला पण गेलो होतो. मी ART वर ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे. तिथे मी तुम्हाला सांगतो की आपण याच्यासाठी रडलो होतो की आपल्या ARTOचा जो कट ऑफ आहे तो सेपरेट काढा, कारण की त्यामध्ये मेकॅनिकल ऑटोमोबाईल आहे. पण त्यांनी काही आपलं ऐकलं नाही, आपला तेवढा मॉब नव्हता. आणि जे MPSCच्या अंतर्गत PSI STI असतात यांचे मॉब असतात, यांची जास्तीत जास्त मुलं तिथे आवाज उठवतात. तर तुमचा आपला जेवढा मोठा आवाज राहील ना तेवढे त्यांच्या कानावर जाणार. तर आपण त्याच्यावर एक मेलचा फॉर्मॅट बनवलेला आहे. सर्व तुम्हाला डिटेल माहिती जी आहे ते टेलिग्राम चॅनलला आणि एक व्हॉट्सअप ग्रुपची पण लिंक टाकून देईल, कारण की व्हॉट्सअप ग्रुप जो आहे तो फुल होत आहे, जेवढे पण बनवले ते फुल होऊन जातात. तर टेलिग्रामला जॉईन व्हा, त्याची लिंक टाकून देईल, तिथे मी सविस्तर माहिती देतो. तर आपल्याला ही ॲड मोठी काढायची आहे, कारण की खूप वर्षापासून विद्यार्थी अभ्यास करत आहेत, खूप जणांचे माझ्याकडे मेसेज कॉल, आणि हे जो इनिशिएटिव्ह आहे हा मी स्वतः एकट्याने घेतलाय, मला विद्यार्थ्यांनीच अप्रोच केला म्हणून मी इथे हा व्हिडिओ बनवत आहे आणि यामध्ये मी AMVI ची डिटेल माहिती देत आहे. ह्या ज्या कमी जरी जागा निघाल्या तरी पण जागा निघणं इम्पॉर्टंट आहे. जर आपण प्रेशर टाकलं तर या जागा निघतील, नाहीतर या पण नाही निघणार, कारण की प्रत्येक वेळेस जागा वाढत, गेल्या वेळेस जागा नव्हत्या म्हणा, पण आता ह्या जागा निघण्याचे चान्सेस आहे. आपल्यासमोर जो <coughs> माहितीचा अधिकार आहे त्या अंतर्गत हे आलेला आहे. ओके, तर सर्वांनी जॉईन करून घ्या टेलिग्रामला, तिथे मी सविस्तर माहिती तुम्हाला सांगतो. आता आपण येऊ आपल्या PDF वर की आणि ह्या जागा किती आहे, 68च्या जवळपास जागा आहे, 68-70च्या जागा, पण आणखी याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट किंवा तुम्हाला बऱ्याच जागा वाढण्याची शक्यता आहे. तर सर्वांनी प्रयत्न केले एकजुटीनं तर हे शक्य होईल. तर मी बाकीचे शिक्षक वर्ग जे आहे, जे AMVI चे बॅचेस घेतात त्यांना सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की तुम्ही आमच्यासोबत जॉईंट व्हा आणि काही असेल तर मी माझा <clears throat> contact number देऊन देतो, इथे दिलेला नाही आहे, तर बऱ्याच जणांजवळ आहेत, तर तिथून तुम्ही माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा टेलिग्राम चॅनलला, तिथून आपण जोडू. आणि बरेच जे विद्यार्थी आहेत ज्यांना पण काही जोडायचं असेल तर त्यांनी मला कमेंट सेक्शनमध्ये तसं मेन्शन करा. तर आपली एक्झाम केव्हा होणार आहे, 30 नोव्हेंबर 2025ला होणार आहे आणि सप्टेंबर 2025 मध्ये जाहिरात येणार आहे. त्याच्या आधी आपल्याला सर्व करायचं आहे, जेणेकरून आपल्या जागा जास्तीत जास्त आपल्या आल्या पाहिजे. ठीक आहे, बघा आता इथे समोर आपण बघू काय करायचं आहे. तर आता इथून मी डिटेल तुम्हाला सांगतो की AMVI साठी काय काय लागते. बघा आता पात्रता काय आहे AMVI ची, तर AMVI ची एक्झाम पॅटर्न सर्व सांगतो. पात्रता बघा, भारतीय नागरिकत्व पाहिजे, ज्याचं वय 19, कमीत कमी 19 वर्षाचे तुम्ही पाहिजे.
अमागाससाठी 38 वर्ष, मागासवर्गीयांसाठी 43, त्यानंतर याच्यामध्ये प्रावीण्य प्राप्त खेळाडूमध्ये 43 43, अमागास आणि मागासवर्गीय, माजी सैनिकांसाठी 43 असते प्लस 3 वर्ष एक्स्ट्रा असतात आणि मागासवर्गीय अनाथांसाठी सुद्धा 43 प्लस सेवा कालावधी प्लस 3 वर्ष असते. तर आणि दिव्यांग बघा, जे दिव्यांग उमेदवार आहे ते इथं अपात्र असतात. ठीक आहे, हे कुठून आणलंय मी, तर 2023ला जे 2020 मध्ये जे जाहिरात आली होती त्याचं हे पूर्णपणे दिलेलं त्यांना नोटिफिकेशन मधलं आहे. ठीक आहे, आणि आता पेपर पॅटर्न पण चेंज झालेला आहे ते पण सांगतो. इथं बघा नेक्स्ट याच्यामध्ये, तर यासाठी कोणकोणते विद्यार्थी पात्र आहे, शैक्षणिक अर्हता काय आहे ती इथं दिलेली आहे. ठीक आहे, तर बघा इथे त्यांनी सांगितलंय महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण महामंडळाची त्यानंतर म्हणजे SSC म्हणजे 10वीची परीक्षा तुम्ही पात्र केलेली असली पाहिजे. नंबर 2 बघा, अभियांत्रिक म्हणजे ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग व यंत्र अभियांत्रिकी म्हणजे मेकॅनिकल इंजिनिअरिंग विषयात 3 वर्षाची पदविका, पदविका म्हणजे काय होते डिप्लोमा व केंद्र राज्याने शासनाने त्या समकक्ष म्हणून घोषित केलेली अर्हता. ठीक आहे, त्यामध्ये बघा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग व मेकॅनिकल इंजिनिअरिंग या विषयातील मान्य प्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा त्यापेक्षा जास्त म्हणजे ME वगैरे, तर पदवी पण चालते म्हणजे डिग्री पण चालते आणि डिप्लोमा पण चालते, दोन्ही पण चालते. ठीक आहे, आता समतुल्य म्हणजे बऱ्याच जणांना प्रॉब्लेम होता की मेकॅनिकल ऑटोमोबाईल म्हणजे समतुल्य का, तर त्यांनी खाली संदर्भामध्ये देऊन दिला की समतुल्य म्हणजे कोणकोणत्या बॅचेस येतात, त्याच्यात ब्रँचेस येतात. त्यामुळे डिप्लोमा इन प्रोडक्शन येते, त्यानंतर डिप्लोमा इन प्रोडक्शन इंजिनिअरिंग येते, diploma in machine tool maintenance येते, डिप्लोमा इन फॅब्रिकेशन टेक्नॉलॉजी येते, diploma in fabrication and rationing engineering येते, डिप्लोमा इन प्लांट इंजिनिअरिंग येते, डिप्लोमा इन मेटॅलर्जी येते, bachelor degree in mechanical engineering येते, bachelor degree in automobile engineering येते, bachelor degree in production engineering येते, bachelor degree in industrial engineering येते, हे सर्व त्यामध्ये येतात. सोबत सोबत डिप्लोमा इन मेकॅट्रॉनिक्स इंजिनिअरिंग येते, डिप्लोमा इन पॅकेजिंग टेक्नॉलॉजी येते बघा, आणि year theoretical and practical training as a artificial apprentice हे सुद्धा त्यामध्ये येते. तर ह्या सर्व गोष्टी जे विद्यार्थी केलेले आहेत ते सर्व हा फॉर्म भरू शकतात. ओके, म्हणजे मला आता विचारू नका की सर काय काय क्वालिफिकेशन आहे, हा तुम्ही बिलकुल शैक्षणिक अर्हतामध्ये तुमचं एवढं जर असेल, ठीक आहे, डिप्लोमा किंवा डिग्री, या सर्वांची डिग्री झाली नसेल तर प्रॉब्लेम नाही, डिप्लोमावाले पण फॉर्म भरू शकतात. मिनिमम क्रायटेरिया डिप्लोमा आहे, मॅक्झिमम क्रायटेरिया त्याच्यावरती काही पण चालते. ओके, चलो आता समोर जाऊ. अनुभव, आता इथे अनुभवाची अट काय आहे, तर अनुभवाची अट होती पण ती आता शिथिल केली, म्हणजे आता अनुभव तुम्हाला नाही चालत, नसला तरी चालते, नंतर तुम्हाला घेता येईल. मी वाचून दाखवतो, एक्झॅक्ट बघून घ्या, मग अनुभव अनुभव करतात. बघा, स्वयंचलित अभियांत्रिकी व यंत्र अभियांत्रिकीमधील पदविका पदवी किंवा अत्युच्च अर्हता वरील प्रमाणे समकक्ष अर्हता धारण केल्यानंतर मुख्य परीक्षेकरिता, मुख्य म्हणजे मेन्स, अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या दिनांकास हलकी मोटर वाहने, जड मालवाहू वाहने व जड प्रवासी वाहने याची दुरुस्ती व देखभाल करण्याचा पूर्ण वेळ कर्मचारी म्हणून केंद्र अथवा राज्य शासनाच्या विभागामध्ये व अंगीकृत व्यवसायामध्ये अखत्यारीती यंत्रशाळेमध्ये घेतलेला अथवा शासन वेळोवेळी निर्देशित करेल अशा संस्थांमध्ये घेतलेला 1 वर्षाचा अनुभवाचा कालावधी आवश्यक आहे. म्हणजे तिथं तुम्ही काहीतरी काम केलं पाहिजे दळ वगैरे ह्या याच्यामध्ये. परंतु खाली बाब करा, अनुभवाच्या प्रयोजनार्थ प्रशिक्षणार्थी अथवा अप्रेंटिस म्हणून वरील ठिकाणी केलेला अनुभव गृहीत धरला जाऊ शकेल. अप्रेंटिस पण केले असेल तर तुम्ही तो पकडला जाऊ शकते. मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या दिनांकास म्हणजे मेन्सचा अर्ज करायच्या शेवटच्या दिनांकास नमूद केल्याप्रमाणे किमान 1 वर्षाचा कालावधी पूर्ण वेळी कर्मचारी म्हणून अनुभव नसेल त्यांनी नियुक्तीनंतर म्हणजे नियुक्ती झाल्यानंतर म्हणजे मेन्स तुम्ही क्रॅक केली आणि तुमची जॉईनिंग झाल्यानंतर परिवीक्षाधीन कालावधीमध्ये एक परिवीक्षाधीन कालावधी असते त्यामध्ये शिकवला जाते तुम्हाला शासनाच्या विभागातील अथवा अंगीकृत व्यवसायामध्ये अथवा शासन वेळोवेळी निर्देशित करेल अशा संस्थांमध्ये किमान 1 वर्ष कालावधीचा अनुभव घेणे बंधनकारक राहील. त्यानंतर सुद्धा जॉईनिंग झाल्यानंतर तुम्हाला त्या परिवीक्षण कालावधीमध्ये 1 वर्षाचा अनुभव घेता येणार आहे. म्हणजे तुमच्याकडे आता असलंच पाहिजे अनुभव असं काही नाही आहे, ते शिथिल केलेलं आहे, तर तुम्ही फॉर्म भरू शकता बिंदास. ओके, नेक्स्ट लायसनचं काय खेळ आहे बघा. लायसनवर बरेच जण विचारतात, लायसनचं व्यवस्थित वाचून घेऊ. मुख्य परीक्षेकरिता अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास मुख्य, ठीक आहे, वैध असणारी गिअर असलेली मोटरसायकल, हलके मोटर वाहन आणि परिवहन वाहन जसं जड मालवाहू वाहन आणि जड प्रवासी वाहन या संवर्गातील समक्ष प्राधिकाऱ्याने दिलेले वैध लायसन आवश्यक आहे. म्हणजे तुमच्याकडे लायसन पाहिजे टू व्हीलर, फोर व्हीलर आणि हेवीचं. पण बघा हेवीचं बऱ्याच जणांजवळ नसते. बघा मुख्य परीक्षेकरता अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वर नमूद केल्याप्रमाणे जड माल वाहतूक वाहन किंवा जड प्रवासी वाहतूक वाहन यापैकी एखादी किंवा दोन्ही वाहने चालवण्याचा लायसन नसेल तर अशा उमेदवारास अशी लायसन नियुक्त नंतरच्या 2 वर्षाच्या परिवीक्षा कालावधीमध्ये प्राप्त करणे बंधनकारक असेल. जर तुमच्याकडे हेवीचं लायसन नसेल तर तुम्ही लागल्यानंतर जॉईनिंग झाल्यानंतर 2 वर्षामध्ये तुम्हाला ते काढायचं आहे. पण तुमच्याकडे टू व्हीलर फोर व्हीलरचे जे लायसन आहे ते हवं, ठीक आहे. तर नसेल तर तुम्ही काढा, मुख्य परीक्षेच्या अर्जाच्या आधी तुम्हाला लागते. परीक्षा कालावधीमध्ये अशी लायसन प्राप्त न करणाऱ्या उमेदवारास सेवेतून कमी करण्यात येईल. वाहन चालवण्याची म्हणजे लायसन वेळोवेळी नूतनीकरण केले असले पाहिजे, ठीक आहे. लायसनचा मराठीत शब्द आहे हा, थोडा अवघड आहे म्हणून तो स्किप केला मी. ओके, नेक्स्ट बघा काय म्हटलंय. आता शैक्षणिक अर्हता झाली, आता शारीरिक अर्हतामध्ये करू. तर शारीरिक अर्हतामध्ये बघा पुरुष उमेदवार आणि स्त्रियांसाठी काय आहे. तर पुरुष उमेदवारांमध्ये ज्यांची उंची 163 सेंटीमीटर पेक्षा जास्त पाहिजे, कमी नसावी म्हणजे जास्त पाहिजे, आणि छाती जी आहे पुरुषांची 79 सेंटीमीटर प्रसरणाशिवाय व किमान 5 सेंटीमीटर प्रसरणानंतर अशी पाहिजे. ओके, आणि महिलांमध्ये उंची पाहिजे 155 सेंटीमीटर आणि वजन पाहिजे, महिलांमध्ये वजन आहे 45 किलोग्रॅमच्या वरते पाहिजे, कमीत कमी, कमी नाही पाहिजे. आणि इथे एक कंडिशन लक्षातच ठेवता तुम्ही, जे रंगाधन नसून ज्यांची दृष्टी चष्म्यासह वा चष्म्याशिवाय, ठीक आहे, चष्म्यासह वा शिवाय चांगली पाहिजे, म्हणजे चष्मा चालते फक्त तुम्हाला रंग आंधळेपणा पाहिजे नाही, असं तिथं डायरेक्ट म्हटलेलं आहे. ठीक आहे, तर इथे एवढ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहे. त्यानंतर आता ही एक्झाम होते कशी, त्याचे 2 टप्पे आहे. पहिला टप्पा जो आहे त्यामध्ये 100 प्रिलिम असते, पूर्वपरीक्षा असते, ही पूर्वपरीक्षा आहे. त्या पूर्वपरीक्षेमध्ये 100 प्रश्न विचारतात आणि याचं मराठी आणि इंग्रजी दोन्ही माध्यम असते, 1 तासाचा पेपर असतो. आता यामध्ये कसं कसं आहे बघा, याच्यामध्येच अभ्यासक्रम इथे दिला आहे मी तुम्हाला, इतिहास असतो, भूगोल असतो, अर्थशास्त्र असते. त्यानंतर बघा समोर तुम्हाला आणखी दाखवून देतो.
चालू घडामोडी, राज्यशास्त्र, सामान्य विज्ञान, अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी. म्हणजे मी तुम्हाला काय सांगतोय की पेपरमध्ये कसं राहणार आपल्या, पहिला जो पूर्व परीक्षा असेल प्रिलिम एक्झाम, त्यामध्ये तुम्हाला history, geography, polity, economics, science, current आणि मॅथ प्लस रिझनिंग राहणार. हे 100 प्रश्न राहणार, 100 मार्क्ससाठी 100 पैकी तुम्हाला आपला कट ऑफ काढावा लागेल. आपला सेपरेट कट ऑफ लागते AMVIचा, त्यामुळे टेन्शन नाही. पण कट ऑफ वाढणार आहे, मुलं खूप चांगला अभ्यास करत आहे, जाहिरात येण्याचे चान्सेस खूप जास्त वाढलेले आहे. ऑलरेडी आपल्या बॅचेस सुद्धा चालू झालेल्या आहे, नवीन आता फ्रेश बॅच चालू केली आम्ही, ठीक आहे. 4-5 दिवस झाले, खूप जणांनी अभ्यासाला सुरुवात सुद्धा केलेली आहे. कारण की ARTO ची पण ऍड येणार आहे आणि AMVI चे चान्सेस आहे, आपण कॅम्पेन पण रन करणार आहे आता. तर ARTO ची 28 सप्टेंबरला एक्झाम आहे, त्या विद्यार्थ्यांनाच AMVI चा सुद्धा फायदा होणार आहे. तर दोन्ही ॲट ए टाइम अभ्यास आपण एका स्ट्रोकमध्ये करू शकतो. ओके, तर ते तर 21 जागा फिक्स आहे. ARTO ही वेगळी आहे, AMVI वेगळी आहे, लक्षात ठेवा. मी इथे AMVI बद्दल बोलत आहे. तर AMVI ची आपली एक्झाम 30 नोव्हेंबरला होणार आहे. तर हे जे 100 पैकी तुम्ही समजून घ्या 50 मार्क्स काढले, तुम्ही मेन्सला गेले. कशाला गेले? मेन्सला. आता मेन्समध्ये इथे आपला 150 <clears throat> क्वेश्चनचा पेपर होतो आणि हा पूर्णपणे टेक्निकल असतो, एक पेपर असतो. यामध्ये मेकॅनिकल ऑटोमोबाईलचं असते, त्याचा पण अभ्यासक्रम मी तुम्हाला दाखवून देतो, कारण की याच्यापेक्षा बाहेर तुम्हाला तर काही कुठला व्हिडिओ पाहायची गरज पडणार नाही. बघा, यामध्ये मुख्य परीक्षेचं स्ट्रक्चर आहे, इंग्रजी माध्यममध्ये पूर्ण पेपर असतो हा. यामध्ये अभियांत्रिकी म्हणजे ऑटोमोबाईल आणि जे यंत्र म्हणजे मेकॅनिकलची याच्या असते. 150 प्रश्न असतात, 300 गुणांसाठी, एक प्रश्न 2 गुणांसाठी असतो. हा पेपर 1.5 तासाचा असतो. तो पहिला पेपर होता तो एकच तासाचा होता. त्याच्यामध्ये लक्षात घ्या सर्व नॉन टेक्निकल आहे, हा सर्व टेक्निकलचा पेपर आहे आणि 1/4च निगेटिव्ह असते. 1/4 निगेटिव्ह लक्षात ठेवजा, दोन्ही पेपरसाठी 1/4. आणि दोन्ही पेपर ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचे आहे. ऑब्जेक्टिव्ह ARTO मध्ये तसं नाही आहे, मेन्स आपला डिस्क्रिप्टिव्ह आहे. मी तिथं समजून सांगितलं, तो व्हिडिओ बघून घ्या. त्यानंतर बघा याचा अभ्यासक्रममध्ये काय स्ट्रेंथ ऑफ मटेरियल आहे. ठीक आहे, मी डिटेल वाचत नाही, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, डिटेल बघून घ्या. कारण की आता इथं कसं आहे, आपली 30 नोव्हेंबरला पेपर झाल्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च म्हणजे 4 महिने, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च मध्ये तुमचा वेळ मिळतो तुम्हाला 4 महिने, आणि त्यानंतर रिझल्ट नंतर पुन्हा आपल्याला 2-3 महिने, म्हणजे आरामात तुम्हाला मेन्ससाठी पण अभ्यास करायला भेटते. आपण तर जाहिरात आल्याबरोबरच मेन्सचा सुद्धा जे पॅटर्न आहे किंवा जे मेन्सची जे बॅच आहे ते सुद्धा चालू करू. सध्या पूर्ण फोकस आपण प्रीवर करणार आहे. स्ट्रेंथ ऑफ मटेरियल नंतर बघा मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस आहे, त्यानंतर थेरी ऑफ मशीन्स आहे, त्यानंतर हायड्रोलिक्स आणि हायड्रोलिक मशीन्स आहे. ओके, त्यानंतर theory thermal engineering and refrigeration आहे, त्यानंतर industrial engineering and management, power बघा 5 6 झाले 7, power developing system and construction आहे, कुलिंग अँड लुब्रिकेशन सिस्टीम आहे, ट्रान्समिशन सिस्टीम आहे. हे सर्व मेकॅनिकलचा सिलेबस आहे, सर्वांना माहिती आहे. स्टेअरिंग सिस्टीम आहे, स्टेअरिंग ड्राईव्ह आहे, differential rear axle and brakes वगैरे आहे, vehicle maintenance and transport management आहे. Okay, automobile electrical and electronic system आहे, introduction to vehicle electrical vehicle आहे, मोटर व्हेकल ऍक्ट हा ऍक्ट आहे नवीन. ठीक आहे, तर हा ऍक्ट करावा लागतो, मागच्या वेळेस आपण पूर्ण करून घेतला होता. तर एवढे 15 पॉईंट आपल्याला करावे लागतात मेन्सच्या ह्याच्यात. ठीक आहे, 15 पॉईंट्स मेन्सचे आहे आणि इथं आपला सिलेबस संपून जातो. तर अशा प्रकारचा पूर्ण हा AMVI चा सिलेबस आहे, AMVI चं स्ट्रक्चर आहे. तुम्हाला कुठलाही प्रश्न असेल तर तुम्हाला सांगायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअपची लिंक आहे, तिथे आपण एक कॅम्पेन चालवणार आहे. सर्वांनी तिथं जॉईंट व्हा, एक सपोर्ट दाखवू, कारण की ARTOची जाहिरात येत आहे, AMVIच्या आल्या तर दोघांचाही अभ्यास ॲट ए टाइम करता येतो. एक पूर्ण आपल्याला आपलं पूर्ण झोकून द्यायचं आहे, कारण की 2020 पासून जाहिरात आलेली नाही आहे, तर आपलं एक काम बनते. तर सर्वांना एक विनंती आहे की जॉईन करून घ्या, तिथे आपण काही चालू, तर सर्वांचा सपोर्ट असला तर आपलं काम लवकर होईल. तर काही तुमचे सजेशन असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा, काही समजलं नसेल तर मी त्याच्यावर आणखी व्हिडिओ बनवतो. तर आता आपण घेऊ छोटासा पॉज, व्हिडिओला थांबवतो. धन्यवाद.